आपलं सरकार आणा. आपण निर्णय केलाय, शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, सामान्य माणसाचं सरकार आहे. आज आपण पाहू शकतो, दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक ओबीसी सगळ्या समाजाकरता आपण काम केलं. ओबीसीचे 54 हॉस्टेल आपण सुरू केले आणि त्यासोबत स्वयंसारखी योजना सुरू केली दिली. माननीय मोदी साहेबांनी किसान सन्मान योजना आणली, 6,000 रुपये दिले. आम्ही सांगितलं नमो किसान सन्मान योजना आमची आहे, 6,000 आम्ही टाकले. शेतकऱ्यांना 12,000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये देण्याचा निर्णय आपण केला. आणि आता चिंता करू नका, पुन्हा तुम्ही सरकार आणलं की 12,000 रुपये नाही, 15,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देण्याचा निर्णय आपण केला आहे. आज आपण पाहू शकतो, धानाच्या संदर्भात पहिल्या वर्षी 15,000चा बोनस दिला, मागच्या वर्षी 20,000चा बोनस दिला, आता या वर्षी 25,000चा बोनस हा धानाला आपलं सरकार देणार आहे. कापूस आणि सोयाबीनच्या संदर्भात मागच्या काळामध्ये ज्यावेळेस भाव पडले, आपण सांगितलं हेक्टरी 5,000 रुपये अनुदान आम्ही देऊ. हे अनुदान शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आपण जमा केलं. आणि आता पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं आपण योजना आणली आहे की जर MSP पेक्षा, हमी भावापेक्षा मार्केटचा भाव कमी झाला आणि शेतकऱ्याचं नुकसान झालं तर हमी भावापेक्षा जेवढा कमी भाव आहे त्यातला मधला जो फरक आहे तो फरक भावांतर योजनेच्या अंतर्गत आपलं सरकार थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करेल, अशा प्रकारचा निर्णय आपण घेतला. त्यामुळे शेतकऱ्याला कुठेही अडचण होणार नाही. आपण दुसरा निर्णय घेतला, शेतकऱ्यांना जे काही आपलं कृषीचं बिल आहे, विजेचा पंप आहे, पंपाचं बिल आहे, हे बिल आपण माफ केलं आहे. आता शेतकऱ्यांना बिल तर येतं, पण बिलात वसूल किती करायचे 0 0 0 लिहिलेलं असतं. आणि मी तुम्हाला सांगतो, पुढचे 5 वर्ष शेतकऱ्याकडनं विजेचं बिल घेतलं जाणार नाही. 5 वर्ष याकरता म्हणतो, त्यानंतर तुम्ही पुन्हा निवडून दिलं तर पुन्हा 5 वर्ष करू, पण आता तरी 5 वर्षाची गॅरंटी तुम्हाला देतो. आणि त्यासोबत दुसरी योजना आणली आहे, मागेल त्याला सौर पंपाची योजना. केवळ 10% पैसे शेतकऱ्यांनी भरायचे, 90% पैसे आम्ही भरू. 25 वर्ष तुम्हाला मोफत वीज मिळेल, तुम्हाला कुठेही पाहायची आवश्यकता पडणार नाही.